हॅलो फ्रेंड्स, आपल्या ह्या आजच्या छानशा व्हिडिओमध्ये मी मोनिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आपल्याला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये काय पाहायचं आहे, जी शोल्डर आहे ते शोल्डर आपण कशा पद्धतीने जॉईन केलं पाहिजे. म्हणजेच ही शोल्डर आहे ते जॉईन केल्यानंतर जेव्हा आपण ब्लाऊज घालतो त्यावेळेस काय होतं, शोल्डर उतरतं. तर शोल्डर उतरू नये म्हणून आपण कोणत्या टिप्स अँड ट्रिक्स यूज केल्या पाहिजे ते आजचा आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, हा जो आहे तो प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. तुम्ही पाहू शकता ह्या ब्लाऊजला पफ आलेला आहे आणि खूप साऱ्या मैत्रिणीचा एक प्रश्न असतो, प्रिन्स कट ब्लाऊजला पफ येत नाही. तर तुम्ही ना एक गोष्ट चुकताय, ती कोणती ते पण मी सांगतेय. तर ज्यावेळेस तुम्ही हा जो पफ तयार करता, क्रिएट करता, त्याच्यानंतर हे पाहू शकता आपण जो ब्लाऊजला काय करतो, फोर टक्स ब्लाऊजला इथं जो टक्स मारतो तो आपण म्हणजे प्रिन्स कट ब्लाऊजला सुद्धा त्याच पद्धतीने टक्स द्यायचा आहे. जर त्या पद्धतीने टक्स दिल्यानंतर हा जो पफ आहे तो आपला एकदम व्यवस्थित रेडी होतो. आणि हा जो ब्लाऊज आहे तो मी पूर्ण अस्तरसहित स्टिचिंग करून घेतलेला आहे. आता आपल्याला शोल्डर आणि ह्या पाहू शकता ह्या स्लीव्ज आहेत त्या जॉईन करून घ्यायच्या. तर तुम्हाला मी आता फक्त ह्या व्हिडिओमध्ये जे शोल्डर जॉईनिंग आहे ते कशा पद्धतीने करायचं ते तुम्हाला सांगणार आहे. सर्वप्रथम आपण जी बॅक साईड आहे ती घेऊयात. आता ही बॅक साईड मी ठेवलेली आहे अशा पद्धतीने, तुम्ही सुईची पण ठेवू शकता. आपण ह्या पद्धतीने ठेवून घेऊया. ह्या पद्धतीने ठेवल्यानंतर हे जे आपले फ्रंट पार्ट आहे तो पण व्यवस्थित ठेवून घ्यायचं ह्या पद्धतीने. ठेवून घेतल्यानंतर हे पाहू शकता आपण एकदम आपल्याला काय करायचं आहे, एकदम पाव इंचावर एक शिलाई देऊन घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता मी हा पार्ट आणि हा हे दोन्ही पण एकासमोर एक घ्यायचे, म्हणजे जी अस्तरची बाजू आहे ती एकासमोर एकच आपली यायला हवी. ह्या पद्धतीने आपण काय करायचं, अगोदर एक पाव इंचापेक्षाही कमी शिलाई देऊन घ्यायची आहे दोन्ही पार्टला या पद्धतीने. आणि हे पार्ट या पद्धतीने आपलं जॉईन झाले. त्यानंतर मध्य घ्यायचा, आपल्या जे शोल्डरचा मध्य आहे तो घ्यायचा आहे. तो घेतल्यानंतर मैत्रिणी ही गळ्याची बाजू ही तुम्हाला दिसती, ही आपल्या गळ्याची बाजू आहे की नाही. मग आता आपल्याला काय करायचं आहे, हे पाहू शकतो ह्या पद्धतीने. आता गळ्याच्या बाजूने आपल्याला अर्धा इंच घ्यायचंय शिलाई मार्जिन, किती अर्धा इंचावर तुम्ही एक रेष जास्त घेतली तरी सुद्धा ब्लाऊज एकदम परफेक्ट बसणार आहे. हे पाहू शकता इथं, आणि इकडं पाव इंच घ्यायची. आपण शिलाई देऊन घेऊ अगोदर.
हे पाहू शकता, ह्या पद्धतीने शिलाई दिल्यानंतर तुमचं शोल्डर म्हणजे जे आपलं शोल्डर पट्टी असते तिथंच व्यवस्थित राहणार आहे आणि शोल्डर सुद्धा उतरणार नाही. आता हा जो ब्लाऊज आहे तो किती साईजचा आहे ते पण मी तुम्हाला सांगते. हे पाहू शकता मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज आहे पूर्ण आपली ब्लाऊजची घडी 12.5 इंच घेतलेली तयार. आपल्याला किती रेडी पाहिजे, 10.5 इंच, म्हणजे आपला हा 42 साईजचा ब्लाऊज आहे. तर 42 ब्लाऊज आहे त्याच्यामुळं हे शोल्डर आपण किती घेतलं इकडं अर्धा इंच आणि इकडं पाव इंच. आपण काय करूया, डबल टिप देऊन घेऊया या पद्धतीने. आता इकडं ज्या पद्धतीने आपण फॉलो केली टिप त्याच पद्धतीने ह्याही बाजूने तीच ट्रिक फॉलो करायची आहे. गळ्याच्या बाजूने अर्धा इंचावर एक रेष जास्त घ्यायची आहे जेणेकरून आपलं जे शोल्डर आहे ते उतरणार नाही. आणि मोंढ्याच्या बाजूने पाव इंच. तर पाहू शकता मैत्रिणींनो, हे आपलं हे शोल्डर आहे ते जॉईन झालेले. आता जे उरलेलं शोल्डर आहे ना ते व्यवस्थित आपल्याला काय करायचंय, कट करून घ्यायचे. इथं जे पॉईंट आहे तो एकदम सरळ रेषेत आला पाहिजे. ह्या पद्धतीने आपल्याला दोन्ही पण शोल्डर काय करायचे, कट करून घ्यायचे. हे पाहू शकता, ही लाईन सरळ आली पाहिजे. ही लाईन ज्यावेळेस सरळ येते त्यावेळेस आपला जो ब्लाऊज आहे तो व्यवस्थित बसतो, शोल्डर जागच्या जागी राहतं. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जर नवीन असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते पण कमेंट करून माझ्याबरोबर नक्की शेअर करा मैत्रिणींनो. आणि तुम्हाला प्रिन्स कट ब्लाऊज जर जमत नसेल तर कमेंट करून सांगा, मी नक्की याची जी कटिंग आहे ती कशा पद्धतीने करायची ते तुम्हाला सांगेल. आणि चला मग मैत्रिणींनो, भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.